नमस्कार मी उमेश धनराय आपण बघत आहात अपडेट आमने नाईन न्यूज मित्रांनो आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत रावेर लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची एक महत्त्वाची बातमी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून रावेर लोकसभा मतदारसंघासाठी उद्योजक श्रीराम पाटील यांना उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे जिल्ह्यामध्ये उन्हाचं तापमान वाढत असतानाच निवडणुकीचं तापमानसुद्धा आता वाढताना दिसतं आहे आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांनी जळगावमध्ये कार्यकर्त्यांशी बंद दरवाजामध्ये हितगुज केलेली असतानाच या चर्चेसंदर्भातसुद्धा वेगवेगळे वे आरोप प्रत्यारोप होऊ लागलेले आहेत विशेष म्हणजे उद्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वे सर्वा शरद पवारजी जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत असं असताना ही बैठक वादळी ठरलेली आहे तर दुसरीकडे जिल्ह्या जिल्ह्यामध्ये प्रदेशाचे अध्यक्ष येऊन सुद्धा उमेदवार मात्र त्यांच्या स्वागतासाठी उपस्थित नव्हते याची सुद्धा चर्चा मोठ्या प्रमाणात सुरू आहे मित्रांनो अजूनही जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा सोबत बेल ऐकन दाबायला विसरू नका म्हणजे आपल्याला रोजच्या रोज नवीन अपडेट आपल्या मोबाईलवर सर्वात आधी मिळू शकतो जय हिंद जय भारत जबाबदारी दिली आमच्या जिल्हाध्यक्ष जे रवींद्र भैया पाटील यांनी जबाबदारी दिली आहे त्याचप्रमाणे काही तालुक्याची जबाबदारी रावेत गरकापूरची इकडे गरकापूरची एस पी साहेब त्यांच्याकडे दिलेली आहे त्याचप्रमाणे आता अप्पासाहेबांना आणि आम्ही एक एक तालुक्यात जबाबदारी दिलेली आहे त्याचप्रमाणेची जबाबदारी ही वेगवेगळे आहे आणि हे जे नियोजन सर्व समन्वयाने सर्व पक्षांना शब्द दिलेलं आहे पवार साहेबांना किंवा आम्ही पक्षाच प्रमाण काम सांगतो दौरा हा शरद पवारसाहेबांचा दौरा जो आहे ना तो जाण्यावरनं अमरावतीत जात असल्यामुळे मधला हा फक्त हॉलटेक म्हणून त्यांनी जागा घेतलेला तो कार्यकर्त्यांचा दौरा आहे कार्यकर्त्यांचा मेळावा आहे सकाळी दहा वाजता एअरपोर्टला येतील मग एक छोट लग्न त्यांना अटेंज करायचंय त्यानंतर मग जवळ हा दहा ते अकरा त्याच्या दरम्यान तिथे होईल हे मेळावं होईल असं काही नाही हे तुमच्या वैगेरे हे तो वाच नाही परंतु दोघं पक्ष समर्थन लढताना प्रत्येक पक्षाला तर आपल्या आपला ताकद दाखवण्याची जरूर असते नाही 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 असं काही नाही मी तर उमेदवार असल्यामुळे मला जिथे बोललो तिथे जावं लागतं त्यामुळे मागे पुढे माझं होत असते पण आधीच ठरलं होतं की बा साहेबांना रिसीव करण्यासाठी बाकी अदर मंडळी जातील मंडळी जातील आणि मी माझ्याच बाकीचं काम आठवून आणि मी सकाळी सुद्धा आपल्या मीडियालाच एक बाईट देत होतो त्यांचं पण काम करत होतो कारण तीन दिवस फोन लावत होते मंडळी त्यामुळे मला शक्य नव्हतं आणि त्यानंतर दुसरीकडे माझी भेटी ठरलेल्या होत्या त्यामुळे प्रत्येक आता वेळ हा फार थोडा आहे त्यामुळे वेळेनुसार आजही पाटील साहेबांनी मला सांगितलं की तुझ्या फॉवरसाहेब जरी असले तरी तुम्ही तिथं रिसीव करायला जाऊ नका बाकी जेव्हा मिळते त्यांना पाठवा पण तुम्हाला एक एक मिनिट महत्वाचं आहे प्रत्येक माझ्याला पब्लिक पण जाणं महत्वाचं त्यामुळे मी असं लेट झालो वगैरे त्याचं काही कारण नाही ठीक आहे तुम्हाला तसं काही नाहीये त्यांना आधीच सांगितलं तुम्हाला प्रत्येक सांगितलं की आमचे मोठे आता नाराजी जवळजवळ त्यांची संपलेली काल माझा मी माझ्याकडून चांगला पण बोलले पण आणि आशीर्वाद पण देतील त्यांचं ते कुठलं असेल ते मला माहिती नाही पण नाराजी म्हणून येते त्यांना काहीतरी मला साहेबांनी सांगितलं की ते चोवीस तारखेला तू बाहेर कुठे गेले निघाले काल नाही नाही माझ्या माझ्याबद्दल नाराज होण्याचं काही कारण नाही कारण नियोजन हे मी करतच नाही कारण मला त्यातलं नॉलेज पण नाही त्यामुळे सर्व नियोजन हे ताई आणि अध्यक्ष जिल्हाध्यक्ष हे करतायत आणि सर्व नेते बाकीचे करत आहेत बाकी सर्व आदळ महाविकास आघाडीचे नेते पण त्या सर्व नियोजन करतात त्यामुळे माझ्यावरती नाराज होण्याचं काही कारण असतं असं असं काही नाही माझं अस्तित्व ऑलरेडी आहेच माही पक्षात गेलं आपल्या निवडणूक लढलीमुळे अस्तित्व असतं असं काही नाही मला वाटतं त्यांनी हे दुसरा सेम आरोप माझ्यामध्ये दुसऱ्यांना केला त्यांनी पण मी त्यांना असं सांगू शकतो की मी तीन पेक्षा बदललेलं नाही फक्त एकाच पक्षात गेलेलो आहे एका पक्षात फक्त चर्चा करायला गेलो होतो